नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे तीळ आणि गुळाची पोळी. रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळ पोळीचे सारण बनवण्यासाठी घेते घेतले आहे एक वाटी पांढरे गावरान तीळ घेतले आहेत. छान लागतात चवीला, शक्यतो गावरान तिळाचाच वापर करावा. हे दोन वाट्या गूळ घेतलेला आहे, चिरून घेतला आहे हा गूळ. त्यानंतर घेतलेली आहे हे अर्धी वाटी किसून घेतलेले सुके खोबरे, एक वाटी भाजून सालं काढून घेतलेली हे शेंगदाणे, हे घेतले तीन चमचे डाळीचे पीठ, हे घेतलेले आहे दोन चमचे खसखस आणि ही वेलची पूड घेतली आहे. वेलची पूड आवश्यक वाटली तुम्हाला तर घाला, स्किप केली तरी चालेल. स्वादासाठी वेलची पूड छान लागते म्हणून मी ती इथे घेतली आहे. पोळीसाठी लागणारी कणिक आपण सर्वप्रथम मळून घेऊया. तर आता इथे दोन कप गव्हाचे पीठ घेतले आहे, हा एक कप आणि हा दुसरा कप. याबरोबर घ्यायचे आहे दोन चमचे डाळीचे पीठ, हा एक चमचा आणि हा दुसरा चमचा डाळीचे पीठ, दोन चमचे मैदा, हा एक चमचा आणि हा दुसरा चमचा. चवीनुसार मीठ घ्यायचे आहे आणि हा एक चमचा घट्ट असे साजूक तूप घेतले आहे. तर हे प्रथम सर्व पिठाला चोळून घेऊ, मिक्स करून घेऊ. आता हे सर्व चांगले मिक्स करून झाले आहे. याच्यामध्ये आता लागेल असे पाणी घालून ही कणिक मध्यम अशी मळून घ्यायची आहे. फार घट्ट नाही आणि फार सैल नाही. याच्यावरती थोडेसे तेल घालूया. दोन मिनिट मळून घेऊ. फार घट्ट नाही आणि फार सैल नाही. आता आपली तयारी होईपर्यंत हे झाकून ठेवू. आता शेंगदाणे आपले आधीच भाजून झालेले आहेत, त्यामुळे आता आपण भाजून घेऊया हे पांढरे तीळ. एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. लो फ्लेमवर हे चार ते पाच मिनिटे भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. एकसारखे हलवत हे चार ते पाच मिनिटे भाजून घ्यायचे. खाली करपू नये म्हणून सतत हलवत राहायचे. आता याचा थोडा थोडा तडतडण्याचा आवाज सुरू झालाय, चटचटायला लागले की आता आपण लवकरच काढून घेऊ.
भाजून झाले ते आता आपण काढून घेऊ. याच गरम पॅनमध्ये भाजून घ्यायची आहे ही दोन चमचे खसखस. ती पण पटकन भाजली जाते, त्यामुळे तीही लगेच काढून घ्यायची. खसखस भाजून झाली, गॅस बंद करू. आता ती काढून घेऊया. ती स्वतंत्र एका प्लेटमध्ये काढून घेऊ. थंड व्हायला ठेवून देऊ. हे अर्धी वाटी खोबरे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर तापलेल्या पॅनमध्ये हे खोबरं आता भाजून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत खोबरं भाजून घेऊ. गॅस बारीक करू. खोबऱ्याचा कलर आता चेंज व्हायला लागलाय, लालसर व्हायला लागले. गॅस बंद करू. खोबरं छान तांबूस असं भाजून झाले, काढून घेऊ. ज्या प्लेटमध्ये तीळ काढले ते त्याच प्लेटमध्ये खोबरं काढून घ्यायचे. आता हे थंड व्हायला ठेवून देऊ. खसखस थंड झाली आहे, ती आता आपण या दगडी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊ. खसखस मिक्सरमध्ये बारीक होत नाही, त्यामुळे आपण ही याच्यामध्येच बारीक करून घेऊ. खसखस घातल्यामुळे याचा वास आणि याची चव खूप छान लागते. पोळीमध्ये ही चव उतरते आणि पोळीची टेस्ट बदलते, छान टेस्ट लागते. आता हे थंड झाले, हे आता मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. पहिले तीळ आणि खोबरं हे बारीक करून घेऊ. तीळ आणि खोबरं बारीक करून घेतानाच याच्यामध्ये घालूया ही बारीक करून घेतलेली खसखस, म्हणजे ही चांगली याच्याबरोबर एकजीव होईल. हे इतके बारीक करून झाले. यामध्येच घालूया आता एक वाटी शेंगदाणे. हा घालू दोन वाट्या गूळ. थोडेसे फिरवून घेऊ. यामध्ये घालू तूप. तूप विरघळले, आता घालू हे तीन चमचे डाळीचे पीठ. छान भाजून घ्यायचे. सुरुवातीला याच्या गाठ्या होतात, गुठळी होते.
डाळीचं पीठ घातल्याने तिळगुळाची जी पोळी आहे ती फुटत नाही, म्हणजे गूळ बाहेर येत नाही त्याचा, म्हणून हे डाळीचं पीठ याच्यामध्ये घालायचे. कधी कधी फुटून गूळ बाहेर येतो, तसं होऊ नये म्हणून हे डाळीचं पीठ भाजून याच्यामध्ये घालायचे. आता पीठ भाजून झाले, ते थंड व्हायला ठेवून देऊ. हे सगळं मिश्रण याच्यामध्ये घालून हलवून घेऊ. फक्त हलवून घ्यायचे, बाकी काही करायचं नाही. हे सगळं एकजीव करून घ्यायचे. गॅस बंद केलेला आहे. याच्यामध्ये घालू ही वेलची पूड. हे चांगले मिक्स करून घेऊ. थोडे थोडे करत हे सारण मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. हे असं सारण इथे तयार झाले. आता हे काढून घेऊ. बघू शकता सारण अगदी मस्त तयार झालेलं आहे. हे पहा, तुपकट तेलकट असं छान सारण इथे तयार झाले. मस्त गोळा होतो याचा. कणिक आता पुन्हा एकदा मळून घेऊ. आता पोळी तयार करायला घेऊ. कणकेचा पेढ्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला आहे आणि सारणाचा त्याच्यापेक्षा थोडासा मोठा म्हणजे दीडपट मोठा असा गोळा घेतला आहे. पुरणपोळीला करतो तशी आता याची पारी तयार करून घेऊ. मध्ये थोडीशी जाड ठेवायची आहे आणि कडेने मात्र थोडीशी पातळ करून घ्यायची आहे. यामध्ये आता सारणाचा गोल केलेला लाडू भरून घेऊ. बंद करत करत त्याचा गोल असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. उरलेली कणिक तेथेच दुमडून घ्यायची. अशा पद्धतीने चपटा गोळा करून पोळी लाटायला घ्यायची आहे. आता हा गोळा तांदळाच्या पिठात घोळून घेतला आहे. तांदळाच्या पिठात गोळा घोळून घेतल्यामुळे पोळी पांढरटसर होत नाही, पटपट लाटली जाते आणि फुटत नाही. अशा पद्धतीने सरसर पोळी लाटली जाते आणि सारण बाहेर येत नाही.
पाहू शकता कडेपर्यंत सारण भरले आहे. तवा तापला आहे आणि आता त्याच्यावरती पोळी सोडून घेऊ. पोळीची आता साईड चेंज करू आणि त्याच्यावरती तूप सोडून घेऊ. तुपाऐवजी तेलही लावू शकता. साईड चेंज करून घेऊ. आता या बाजूनेही तूप लावून घेऊ. पोळी अगदी मस्त फुगली आहे. सारण बनवताना जर ते घट्ट झाले तर पिकलेल्या केळ्याचा थोडासा गर या सारणाला लावून ते मऊ करून घेऊ शकता. ही एक महत्त्वाची टीप आहे, या पोळ्या करताना ती लक्षात ठेवावी. दोन्ही बाजूने भाजून झालेली ही पोळी आता काढून घेऊ. सारण बनवताना गुळासह सारण गरम करून घेतले तर ते सारण चिवट होते, कडक होते आणि पोळी करताना शेवटपर्यंत हे सारण पोचत नाही, मध्येच राहते. म्हणून गूळ घातल्यानंतर सारण गरम करून घेऊ नये. आणखीन एक पोळी तयार करून दाखवत आहे. पहा तीही कशी टम्म फुगली आहे. अशा प्रकारे उरलेल्या सर्व पोळ्या तयार करून घेतल्या आहेत. एक पोळी उघडून दाखवते. पहा दोन्ही बाजूने सारण अगदी गच्च भरले आहे. थंडीच्या दिवसात एकदा तरी ही पोळी करून खावी. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही एकदा करून पहा. शेवटपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.